फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. तर दोन किलो गव्हाची कुरडई कशी बनवायची आणि तीही पांढरी शुभ्र आली पाहिजे ही कुरडई आपली. तर अशी मस्त पांढरी शुभ्र कुरडई आणि ती पण तेलात एकदम एकूण एक तार मोकळी होईल अशी फुलते आपली कुरडई आणि वर्षभर अशीच अशी पांढरी असते. तर मग चला रेसिपीला सुरुवात करू. तर तुम्हाला अगोदर या कुरडई मी मस्त वाळलेल्या आहे ते छान, तर तळून दाखवते. तर बघू शकता तुम्ही तेलात तळल्या कुरडई आपल्याला टाकायची म्हणजे तळल्याबरोबर ती कुरडई आपली किती फुलते ते. आणि एकूण एक आपली अशी तार कुरडईची अशी मोकळी होते आणि मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई आपली फुलते, बघू शकता तुम्ही. तर बऱ्याचशांचा काय प्रॉब्लेम येते, एक तर कुरडई लाल होते तळल्यावर किंवा ती तेलात अशी मोकळी अशी फुलत नाही. तर तसे प्रॉब्लेम नको यायला म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या बारीक निरीक टिप्ससोबत मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार होणार आहे आणि कोणीही जे नवीन माणूस असेल तेही तुम्ही कुरडई बनवू शकाल, ज्यांना येत नाही तेही बनवू शकतील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी दोन किलो गहू घेतलेला आहे, सरबती किंवा लोकवन घ्यायचा आहे गहू आणि तो स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायचा आहे. आणि नंतर मग चार ते पाच पाण्याने, कमीत कमी चार ते पाच पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याचा काळपटपणा पाण्याचा, गव्हाचा जास्त पाण्याचा, म्हणजे एकदम स्वच्छ पाणी राहिलं पाहिजे अशा हिशोबाने धुवून घ्यायचे. आणि नंतर मग एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे, कोणतंही स्टीलचं की ॲल्युमिनचं अजिबातच घ्यायचं नाही आहे. एक वेळेस तुम्ही प्लास्टिकचं घेऊ शकता पण ॲल्युमिनचं भांडं अजिबात घ्यायचं नाही, स्टीलचंच घ्या शक्यतो. आणि त्याच्यात आपल्याला हे गहू तीन दिवस भिजत टाकायचे आणि त्याचं पाणी अधूनमधून बदलत राहायचे, म्हणजे रोजचं त्याचं पाणी आपल्याला चेंज करायचं आहे. म्हणजे तुमच्या गव्हाला जास्त ताम येणार नाही किंवा काळपटपणा येणार नाही की फेस येणार नाही त्याला. आता तीन दिवसानंतर हे गहू तुम्ही असे बघू शकता भिजलेले असे चांगले दाबून बघायचं आहे. जर तुम्ही हिवाळ्यात कुरडया करणार असाल म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये तर कमीत कमी तीन दिवस भिजवायचे आणि चौथ्या दिवशी दळायचे. आणि जर तुम्ही मार्च एप्रिल मे एप्रिलमध्ये करणार असाल तर मग तुम्ही ते कमीत कमी दोनच दिवस भिजवायचे आणि तिसऱ्या दिवशी हे गहू दळायचे. मग त्याच्याने काय होईल, तुमच्या गव्हाला ताम येत नाही आणि कुरडई पांढरी शुभ्र येते. आणि भिजवल्यानंतरही आपल्याला तीन पाण्याने हे गहू चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. मग धुवून झाल्यावर मी हे गिरणीतून दळून आणलेले, तुम्ही मिक्सरमध्येही थोडं थोडं टाकून दळू शकता. तर मी हे कुरडईचे गहू ओलं दळून देतात त्याच गिरणीतून दळून आणलेले. मग त्याच्यात आपल्याला अगोदर आता पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक जाडसर असा साडीचा कपडा घ्यायचा आहे. जी रफ जाडी साडी असेल तुमच्याकडे तर साडीचाच घ्या शक्यतो, तो डबल करून घ्या. आता मी हा कपडा डबल केलेला आहे, तर डबल करून मग आपल्याला जेवढा तुमचं चीक बसेल असं भांडं घ्यायचं आहे, मोठं पातेलं घ्या, पण शक्यतो स्टीलचं भांडं घ्या आणि त्याला असा घट्ट हा कपडा बांधून घ्यायचा आहे. आता मी हा कपडा घट्ट बांधून घेणार आहे या पातेल्याला, म्हणजे त्याच्यात तुमचा दोन किलोचा चीक आरामात बसेल अशा हिशोबाने घट्ट बांधून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आपल्याला हा चीक अशा पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. त्याच्यात जेवढं शक्यतो पहिल्या चिकात तुम्ही जास्त पाणी टाका, म्हणजे त्याच्याने काय होईल, तुमचं चिकाचं पाणी पटापट कपड्यातून गळेल. जर तुम्ही चिकाच्या याच्यात पाणी कमी टाकलं पहिल्यांदा तर मग ते चीक पटापट तुमचा गळणार नाही. आणि ही प्रोसिजर तुम्हाला तीन वेळेस करायची. मग तो जी चीक निघेल तर तो परत कपड्याने गाळायचा आहे आणि परत दुसऱ्या वेळेस परत जो कोंडा निघेल गव्हाचा परत त्याच्यात पाणी टाकून पुन्हा आपल्याला ती परत ते पाणी टाकून पुन्हा त्याचं पिळून घ्यायचं आहे आणि मग जो चिकाचं पाणी निघेल ते करायचे. अशी ही प्रोसिजर आपल्याला तीन वेळेस करायची. आता ही मी पहिलीच प्रोसिजर करते. तुम्ही बघू शकता चीक एकदम आपला घट्ट आणि पांढरा शुभ्र दिसतोय. तर मग आता हे पूर्ण तो पिळून झालेला आहे ते गहू आपले. आणि मग नंतर आपल्याला हे असे कपड्याने अशा पद्धतीने गाळून घ्यायचे. त्याच्यातले सगळे गहू गहू काढून घेतलेले आणि मग आता हे कपड्याने आपण गाळून घेऊ, कारण मी हा कपडा डबल केलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यात आपली तांब जाणार नाही. आणि पाणी जास्त घालायचं आहे पहिल्यांदा पिळताना, पहिल्या वेळेस तुम्ही पाणी जास्त टाका, म्हणजे त्याच्याने काय होईल, तुमचं चिकाचं पाणी पटापट गळेल, म्हणजे तुमच्या हाताला जास्त जोर लागणार नाही आणि हातही दुखणार नाही. आता बघू शकता तुम्ही असं पटापट आपलं हे पाणी गळतंय. तर ही प्रोसिजर अशी आपल्याला तीन वेळेस करायची. पुन्हा जो कोंडा निघेल पुन्हा त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि गहू पिळून घ्यायचे आणि मग नंतर आपल्याला पुन्हा ते चीक असा कपड्याने गाळून घ्यायचं आहे. आता बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण चीक मी असा गाळून घेते थोडे थोडा करून प्रत्येक मग्ग्याने टाकून. शक्यतो ना ज्यावेळेस आपण हा चीक ओत हाताला लाव चीक ओततोय किंवा गहू आपण हाताने पिळतोय तर हाताला अगोदर तेल लावून घ्या, म्हणजे तुमच्या हाताला ते गव्हाचं चिकटपणा येणार नाही. नाही तर मग ते काय होतं, इतकी तांब राहते बऱ्याच वेळेस काही गव्हांना हाताला अशी पूर्ण ती तांब चिटकून बसते, मग ते निघत नाही हाताचा चिकटपणा. तर शक्यतो अगोदर हाताला तेल लावा आणि मगच हे कुरडईचे गव्हांची पिळायची प्रोसिजर तुम्ही ती करा. आता हा बघू शकता तुम्ही असा कोंडा निघालेला आहे. पुन्हा याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा तो आपल्याला पिळून घ्यायचं आहे. तर ही प्रोसिजर मी अशी तीन वेळेस करणार आहे, म्हणजे ते आपला चीक भरपूर तयार होईल. आणि मग जेवढा तो चीक राहिला आहे तर तो आपण तळायला बसू द्यायचा आहे. आता ही पुन्हा ही अशी प्रोसिजर करायची आहे. मग नंतरच्या गव्हामध्ये तुम्ही थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. फक्त फर्स्ट टाईम तुम्ही पिळाल तर त्यावेळेस जास्त टाकायचं आहे. नंतर मग जो कोंडा निघेल मग त्याच्यात चिकाचं प्रमाण कमी होऊन गेलेलं असतं, मग त्याच्याने मग त्याच्यात थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्तही पाणी टाकायचं नाही. आणि बाय चान्स तुम्हाला जर गव्हाच्या खारोड्या करायच्या असेल तर मग एकाच पाण्याने पिळा आणि मग नंतर जे द कोंडा निघेल तर त्याच्यात तुम्ही ज्वारीचा कोंडा किंवा हे घालून ते खारोड्या करू शकता. आता बघू शकता मी सगळ्या अशा तीन वेळेस हे गहू पिळून झालेले आहे माझे. मग आता हा कपडा पण आपण सोडून घेऊ, गाठ काढून त्याची, आणि मग हा असा पिळून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने.
आणि नंतर मग याला सुती कपडा, एकदम पातळ असा सुती कपडा आपल्याला त्याला बांधायचा आहे आणि रात्रभर आपल्याला हे असं ठेवून द्यायचा आहे तो. आणि शक्यतो जिथं त्याला हवा लागेल, खिडकीजवळ म्हणा किंवा तुम्ही फॅनखाली, अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे. आणि कारण त्याच्याने काय होईल, त्याला जेव्हा थंड हवा लागेल किंवा गार हवा लागेल तेव्हा तो चीक पटकन तळाला बसेल आणि वरती आपलं नितळ नितळ पाणी तयार होईल. आणि तुरटी अजिबात टाकायची नाही. तुरटी बऱ्याच बायका काय करतात, तुरटी टाकतात कुरडईच्या चिकामध्ये, पण मग काय होतं, तुरटीच काय काम करते तर जो गाळ असतो पाण्यातला तो ती खाली बसवते आणि वरचं पाणी नितळ करत असते. मग तुम्ही जर गव्हाच्या चिकात जर तुरटी टाकली तर साधा सेन्स आहे त्याच्यात का तुमचं जे त्याच्यातला मळ आहे तो वर येणार नाही, तर तो तळाला चिकामध्ये बसेल आणि मग तुमची कुरडई पांढरी होत नाही, तर ती अजून काळपट येते. आता हे तुम्ही बघू शकता, हे पाणी बिना तुरटीचं मी केलेलं आहे हा चीक, तर तुम्ही बघू शकता याच्यावर किती काळं पाणी आलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं, असं उपसून घ्यायचं आहे. तर ही प्रोसिजर तुम्ही दिवसभरात तीन वेळेस करायची. त्याच्यात पाणी ओतायचं आहे, काढायचं आहे, ओतायचं आहे, काढायचं आहे, तर पण मग हलक्या हाताने काढायचं आहे, त्याला घाई अजिबात चालत नाही या कामाला. एकदम सावकाश असं वरचं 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 पाणी काढा काढायचं आहे, म्हणजे तो चीक खालचा वर येणार नाही. तर अशा हिशोबाने आल्हाद असं पाणी थोडं थोडं करून आपल्याला काढून घ्यायचं आहे. कमीत कमी तीन वेळेस करायचं. तुम्ही बघू शकता खाली चीक एकदम पांढरा आहे आणि वरती सगळं हे काळं पाणी आहे. तर असं जर तुम्ही तीन वेळेस ही प्रोसिजर केली तर मग तुमचा चीक एकदम असा पांढरा शुभ्र तयार होतो, कापसासारखा असा पांढरा शुभ्र तुमचा चीक तयार होतो. आता बघू शकता तुम्ही, आता याच्यात परत पुन्हा आपल्याला पाणी ओतून द्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि कपड्यानेच झाकायचं आहे. सुती असा पातळ कॉटनचा कपडा, त्याच्याने आपल्याला हे झाकून ठेवायचे आणि शक्यतो हवादार ठिकाणी ठेवा ते, म्हणजे पंख्याखाली किंवा जिथे त्याला मोकळी हवा लागेल अशा ठिकाणी ठेवा. गरमाटाच्या ठिकाणी ठेवलं तर मग ते इडलीच्या पिठासारखं ते आंबून येईल आणि मग तुमची कुरडई चांगली येणार नाही. आता बघू शकता तुम्ही, पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर तीन वेळेस पाणी बदलवले मी, सकाळ दुपार संध्याकाळ असं तीन वेळेस पाणी बदलवलेलं आहे. आता राहिलेलं याचं पण मी पाणी आता कुरडई करायच्या अगोदर याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मी हळूहळू ग्लासने हे पाणी काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्ही बुडाला आता त्याच्यात तिसऱ्यांदा हे पाणी काढते मी, त्याच्याने बुडाला चीक बरोबर पांढरा शुभ्र चीक असं तळाला दिसायला लागलेला आहे त्याच्यात, म्हणजे आपला चीक एकदम असा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. आता हा पूर्ण पाणी काढलेलं आहे मी. मग एखादं उलथनं किंवा चमचा घ्यायचा आहे असा आणि याच्याने आपला हा चीक असा फोडून घ्यायचा आहे मस्त असा, कारण तो बराच कडक झालेला असतो, बुडाला बसला म्हणजे तो निघत नाही ना, आपले बोटं दुखून येतात ते खोलताना. तर मग असा फोडून घ्यायचा आहे उलटण्याने, म्हणजे मोकळा होईल तो. आणि नंतर मग हाताने त्याच्या गठुळ्या मोडून अशा पद्धतीने अशा हाताने गठुळ्या मोडून घ्यायच्या आणि एकदम चीक असा मोकळा करून घ्यायचा आहे सगळा.
तर अशा प पद्धतीने आपला हा चीक पूर्ण मोकळा झालेला. आता त्याच्यात एकही गठुळी राहिलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. एकदम पांढरा शुभ्र दुधासारखा आपला हा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. मग आता हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आता ज्या पातेल्याने तुम्ही चीक मोजशाल तर त्याच पातेलं आपल्याला पाण्याच्या प्रमाणासाठी वापरायचं आहे. मग आता मी एका छोट्या पातेल्याने हा चीक अगोदर मोजून घेईल आणि नंतर त्याच पातेल्याने मग पाण्याचं प्रमाण घेऊ. तर जे चिकाचं हे झालं आहे तर ते आपण हाताने काढून टाकायचं आहे. ते पूर्ण थोडंसं पाणी त्याच्यात ॲड करून घ्यायचं. जर चीक जास्तच घट्ट असेल तर थोडंसं ग्लासभर पाणी टाकून आपल्याला आणि सतत तो ढवळत राहायचं आहे, नाही तर मग तो बुडाला की नाही घट्ट होऊन जातो तो चीक पुन्हा. आता हे पातेलं घेतलेलं आहे मी छोटं आणि त्याच्याने आपल्याला हे चीक मोजून घ्यायचं आहे. आता त्याच्यात ओतून घेऊ आपला हा चीक. तर बरोबर एक पातेले चीक दोन किलो पादा गव्हाचा एक पातेलेभर चीक असा येतो. माझं हे असं नेहमीचं प्रमाण आहे. आता हे एक पातेले आपल्याला हा चीक तयार झालेला आहे, तर तो मधून मधून हलवत राहायचा आहे. जोपर्यंत आपण कुरडई करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत हलवत राहायचं, नाही तर चीक घट्ट असतो ना तर मग तो बुडाला लगेच बसायला लागून जातो. तर चमच्याने आपल्याला त्या चमचा ठेवायचा आहे आणि हलवत राहायचं आहे. तर असं मधून मधून हलवायचं आहे, तो घडाला बुडाला लगेच बसेल असा. आता याच पातेल्याच्या प्रमाणाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे, मोठं ॲल्युमिनचं पातेलं घेतलं आहे. जाडबुडाचं तुम्ही पितळाचंही घेऊ शकता, तर माझ्याकडे ॲल्युमिनचं आहे, मी ते घेतलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे बुडाला, म्हणजे आपला चीक चिटकत नाही. आणि त्याच पातेल्याने दोन पातेले मी पाणी ओतून घेणार आहे अगोदर. तर अशा दोन पातेले पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि नंतर मग गॅस पेटून द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही चुलीवर करणार असेल तर चूल पेटवू शकता तुम्ही, पण मी गॅसवर करते. माझ्याकडे चुलीची सोय नसल्यामुळे मी गॅसवर करणार आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि चांगलं फुल गॅसवर किंवा त्याला जास्त आहार घालून तुम्ही जाळ घालून तुम्ही दण चांगलं पाणी उकळू द्यायचं, एकदम खळखळ उकळू द्यायचं. आता तुम्ही बघू शकता हे पाणी एकदम आपलं खळखळ उकळलेलं आहे, पार उकळी आलेली त्याला. असं पाणी कुरडईच्या चिकासाठी लागतं. मग आता त्याच्यातलं पाणी आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, तर थोडंसं अर्धं पातेलं पाणी कमी करून घ्यायचं आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी असा कपभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. म्हणजे अर्ध्या कपालासुद्धा कमी येईल असं मीठ घ्यायचं आहे दोन किलो गव्हासाठी. आणि त्याच्यात एक चुटकीभर आपल्याला नॉर्मल एक चुटकी हातात बसेल एवढा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. आणि मग त्या कमी केलेल्या पाण्यात आपल्याला ते मीठ आणि सोडा टाकून घ्यायचं आहे. आता ते विरघळतंय, पाणी उकळलंय चांगलं, तुम्ही बघू शकता पाण्याला एकदम खळखळ उकळी आलेली आहे. मग असा दांडा किंवा घोट्या घ्यायचा आहे आपल्याला. आता मी हा घोट्या घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं गार पाणी टाकून घ्यायचं आहे, पण कारण खळखळ उकळत्या पाण्यात जर तुम्ही चीक टाकला आणि तो जर तुमच्याकडून पटापट जर नाही हलवले गेला तर मग त्याची लगेच गठुळी तयार होते.
तर मग शक्यतो थोडंसं वाटलंच तुम्हाला वाटलं नवीन आहे तुम्ही बनवणार आहे तर मग थोडंसं गार पाण्यात बनवा. जास्तही को कडक घ्यायचं नाही किंवा जास्तही गरम घ्यायचं नाही, म्हणजे थंड घ्यायचं नाही किंवा जास्तही गरम घ्यायचं नाही. आणि मग चीक ओतून घ्यायचं आहे आपल्याला, एका दाण्याने चीक ओतायचं आहे, एकाने असं दांड्याने फिरवून घ्यायचं आहे. पटापट पटापट असं फिरवत राहायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. जर चुलीवर करणार असाल तर मग जाळ भरपूर घालायचा आहे त्याला आणि पटापट पटापट असं घेरायचं आहे. कमीत कमी दहा मिनटात आपला हा चीक शिजून रेडी होतो, त्याला काहीच वेळ लागत नाही. जर तुम्ही फुल गॅसवर ही प्रोसिजर केली किंवा तुम्ही चुलीवर जरी भरपूर जाळ घातला तर मग पटापट तयार होतो आहे. आणि असं मस्त मिक्स करायचं आहे, त्याला काही एवढी जास्त मेहनत लागत नाही. तर मस्त असा आपला हा चीक घेरला जातो. फक्त गठोळी व्हायला नको, म्हणजे या हिशोबाने पटापट असं घेरलं गेलं पाहिजे. आपला खालीवर करून तो चीक असा व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम छान असा आपला हा चीक तयार झालेला आहे. तर त्याच्यात गठोळी व्हायला नको म्हणून मी असा पटापट पटापट हलवून घेते, कारण ही घाईचंच काम असतं हे. हे जर करताना थोडं स्पीडलीच करावं लागतं, तर त्याच्याने माणसाला जे करणार आहे त्याला दम लागतोच थोडासा. मेहनतीचं काम आहे पण पटकन करायचं. आता बघू शकता तुम्ही चीक असा मस्त पांढरा शुभ्र आणि घट्ट असं शिजून झालेला आहे. आता चीक शिजला आहे कसं ओळखायचं आहे तुम्ही, अगोदर आपण काय करायचं आहे, घोट्याला जे लटकलेलं आहे तर तो चीक चमच्याने असा काढून घ्यायचा आहे. पूर्ण असं चमच्याने काढून घ्यायचं आणि गरम राहतं तर हातात ती प्रक्रिया करायची नाही, तर शक्यतो चमच्यानेच काढून घ्या पूर्ण. आणि नंतर मग त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर कमीत कमी दहा मिनटं त्याला वाफ येऊ द्यायची, दहा मिनटापेक्षाही कमी, कारण तो चीक जर कच्चा राहिला तर मग तुमची कुरडईच्या तारा गळतील किंवा तुमची कुरडई व्यवस्थित येणार नाही. मग आपला चीक हा पूर्ण चांगला शिजला आहे का नाही शिजला, तो जेव्हा तो ट्रान्सपरंट दिसायला लागतो, काचेसारखा चम चमकायला लागतो तो चीक, मग समजायचं की आपला चीक शिजून झालेला आहे चांगला. आणि थोडंसं अधूनमधून खालीवर करत राहायचं आहे, म्हणजे तो बुडाला डागणार नाही. मग नंतर गॅस कमी करून घ्यायचा आहे, गॅस असो किंवा चुलीचा जाळ असो तो कमी करून घ्यायचा आहे. आणि नंतर मग गार पाण्यात हात बुडवून आपण असा चेक करून पाहायचं आहे का चीक हाताला लटकतोय का. मग जर नाही लटकलाय तर समजून घ्यायचं तुमचा चीक चांगला शिजला आहे. आता बघू शकता आता मी थोडासा हातात चीक घेतला आहे, तर थंड पाण्यात असा बुडवून त्याची गोळी होते का ते बघते मी. आता अशी गोळी तयार होते त्याची, तो चीक विरघळत नाही आहे, म्हणजे याचा अर्थ तुमचा चीक चांगला शिजला आहे. मग तरी आपण काय करायचं आहे, थोडंसं झाकण ठेवून त्याला अशी मस्त एक वाफ येऊ द्यायची, कमीत कमी पाच ते दहा मिनटं त्याला वाफ येऊ द्यायची, म्हणजे मग तुमचा चीक कच्चा राहायला नको. कारण जर कच्चा राहिला तर मग तुमच्या कुरडईच्या तारा तुटतात. बऱ्याच बायका काय म्हणतात, मीठ कमी झालं बाई त्याला, म्हणून मग तुमच्या कुरड्यांच्या तारा गळायला, तर मिठाचा त्याच्याशी काही संबंध नसतो. तर आप शिजण्यावरच आपली अवलंबून चीक चांगला शिजवला तर तुमची कुरडई पांढरी शुभ्र होईल. आणि शक्यतो नंतर चीक शिजल्यानंतर कधीही पातेल्यावर पूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे, कारण आपण गॅस चालू ठेवतो, गॅस किंवा चुलीखाली आपण जाळ ठेवतो. मग पूर्ण झाकण ठेवलं तर त्या चिकाला आपल्या पाणी सुटतं आणि नंतर मग त्या चीक आपला पातळ व्हायला लागतो. तर मग त्याच्यानंतर आपला चीक शिजून झाल्यानंतर तो चीक गरम राहिला पाहिजे, कारण मग कुरडई हाताला टाकताना सोऱ्यामध्ये ते जड जायला नको. चीक आपला गरम गरमच कुरडई टाकले जाते, त्याच्याने मग चीक गरम राहण्यासाठी आपण जाळ त्याचा कमी करायचा आहे आणि झाकण फुल ठेवायचं नाही, तर अर्धच झाकण ठेवायचं आहे. म्हणजे तुमचा चीक जास्त वेळ चुलीवर किंवा गॅसवर राहिल्याने तो पातळ होणार नाही, अशा हिशोबाने आपण त्याच्यावर झाकण ठेवायचे. आता पितळी सोऱ्या घेतलेला आहे मी असा, तर त्याला जी शेवची जाळी असते ती बसून घ्यायची. सोऱ्याला आतून थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, स्वच्छ घासून घ्यायचा आहे अगोदर, आणि नंतर मग आपल्याला हा चीक अशा पद्धतीने त्याच्यात भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे हा चीक पूर्ण त्याच्यात भरून घेऊ आणि नंतर मग कुरडई टाकू. आणि शक्यतो गरम गरमच टाकायचे आहे, म्हणजे त्याला वेळ लागत नाही. आणि या दोन किलोच्या कुरड्या एकटी बाई आरामात करू शकते. तर अशी मी ग्रीन नेट घेतलेली, ग्रीन नेट बाजारात येते, तर त्याच्यावर कुरडई अशी टाकून घ्यायची, मस्त गोल असं फिरवायचा छान आल्हाद आणि अशी कुरडई टाकून घ्यायची. कारण ग्रीन नेटवर आपल्या या कुरड्या अजिबात चिटकत नाही आणि ताराही त्याच्या गळत नाही आणि मस्त अशा कडक उन्हात वाळवल्या का एकदम छान अशी आपली कुरडई एकूण एक तार मोकळी अशी मस्त कुरड्या तयार होतात. त्यांना पाणी मारायची गरज पडत नाही ग्रीन नेटवर टाकल्यावर, कारण बऱ्याच बायका काय करतात, पांढरे धोतर वगैरे वापरतात किंवा कपडा वापरतात, मग त्याच्यावर काय होतं ते परत पाणी मारा आणि मग त्या कुरड्या काढा, मग त्याच्यात तुमच्या कुरड्यांची सगळ्या अवस्था बिघडून जाते, सगळ्या तारा मोकळ्या होऊन जातात. तर याच्यावर तसं तुम्हाला काही करायची गरज नाही, तर सरळ ग्रीन नेटचा वापर करायचा आहे आणि मस्त त्याच्यावर कुरड्या आपल्या टाकून घ्यायच्या आहे. तर बघू शकता अशा मस्त वाळल्यानंतर अशा खळखळीत अशी एकूण एक कुरडई आपली मस्त तयार झाली. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर अजून कोणत्या रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही कुरडईची रेसिपी आता हा व्हिडिओ मी तर थोडासा उशिरा टाकलेला आहे, पण नक्की ट्राय करून बघा, कारण अशा पद्धतीने तुम्ही जर या पद्धतीने कुरडया केल्या तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि कुरडई तुमची एकदम अशी मस्त तयार होणार आहे. आणि बऱ्याच वेळेस जर तुम्हाला कुरडई करताना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंटमध्येही मला विचारू शकता. तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.